हां, घरभर असंच सगळं झालंय, फ्रुट्सची नावं, ए बी सी डी आणि बरंच काही. तर एवढ्या दिवसांनी व्हिडिओची सुरुवात करतोय, मला कळेना मी काय बोलू. मागचे चार पाच दिवस मी सांगलीमध्ये होतो आणि सांगलीत गेल्यावर मी ब्लॉग करायचा प्रयत्न केला, तेव्हा पण मला असंच वाटलं काय बोलू
काय बोलू काय, <laughs> गॅप पडला इतका, काय सुचेना बोलायला, सवय गेले सगळे. बट काय काय असे ना, आपलं हे वाक्य मी विसरलो नाही.
ते म्हणजे कसं काय म्हणजे बरं आहे ना सगळं तुमचं. पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे पल्सर आहे, आपला लालोबा N S four hundred Z. तर मी घेतल्यानंतर आता सहा महिन्यांनी अपग्रेड व्हर्जन पण आले. आत्ता करंट एन एस फोर हंड्रेडमध्ये एक चार पाच अपग्रेड आले. त्यातले दोन अपग्रेड आपण आपल्या एन एसमध्ये पण करू शकतो. पहिलं म्हणजे टायर आणि दुसरं म्हणजे ब्रेक पॅड्स. तर डिसेंबरमध्ये होणार आहे आपली एक राईड. मोस्टली लोक गोव्याला जातात, एक बाईकचा इव्हेंट असतोय आणि तो कोणता हे सांगायची गरज नाही ना, अजून तरी फिंगर्स क्रॉस्ड आहेत. तर आता त्याआधी मी एन एसमध्ये काही मॉडिफिकेशन्स करून घेतोय. तर आता माझे इंजिन गार्ड लावून झाले. अजून एक मला ह्या बाईकसाठी महत्त्वाची गोष्ट अशी वाटली की मी बॅकरेस्ट लावून घेऊ, कारण मी स्वतः पण ॲज अ पिलियन ह्या बाईकवर बसलो आहे आणि एवढा जास्त जर्क बसतोय की मागं सेफ नाही वाटत. एनिवेज पिलियनला घेऊन लॉंग राईडसाठी बाईक बनलीच नाही आहे, पण शॉर्ट राईडसाठी पण थोडंसं सेफ राहावं म्हणून मी बॅकरेस्ट लावतोय. तर ते मी मागवलं मोटो केअरमधून, तर त्याची अनबॉक्सिंग ऑलरेडी झालेली आहे. सगळं सामान घेऊन मी आता खाली जातो आणि माउंट करतो. तर ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही राहू शकता माझ्यासोबत.
आई शपथ मंडळी, मी बसलोय एकदम तडकत्या फडकत्या उन्हात. दुपारचे दोन सव्वा दोन झालेले आहेत आता. आता हे सगळे उपयोगी गॅजेट्स मी तुम्हाला दाखवतो फॉर मेंटेनन्स ऑफ बाईक. हे आहे W D forty, multipurpose use आहे ह्याचा. मी तरी स्पेशली काही गंजलेलं वगैरे असेल ते काढायला म्हणा, काय जॅम झाला असेल स्क्रू वगैरे, तर हे खूप जास्त उपयोगी आहे. Not only for bike, there are many reasons. तुम्ही ते सर्च करू शकता गुगलवर. आता मी आधीपासून मोटुलचं ल्यूब आणि क्लीनर वापरतोय, तर ह्याचं काम आज नाही आहे, मी जस्ट आणलेलं बॅगमध्ये पडून होतं. ऑल राईट, हे मी स्टॅनलीचं घेतलेलं पूर्ण पानाचा सेटअप आहे, म्हणजे हे जे पाने असतात वेगवेगळ्या एम एमचे. तर ही एक गोष्ट बाईकमध्ये उपयोगी पडते, एवढी मेजर नाही. मेजर गोष्ट कोणती सांगतो मी तुम्हाला. हा आता हा जो सेट आहे ना, हा खूप मेन आहे. बाईकचे मोस्टली स्क्रूज ह्या शेपमध्ये असतात आणि ते काढायला हे वापरावं लागतं. I hope तुम्हाला दिसत असेल. तर हा एवढा सेट आपल्याकडे आहे. प्लस आता ज्या गाड्यांना स्टँडच नसतात त्यांना मग पॅडॉक सिस्टीम वापरावी लागते. पॅडॉकसाठी पण असं असते की एकाची थोडीफार गरज पडते, ते मागं खेचून घ्यायला, जेवढा माझा अंदाज आहे. आणि ते सध्या खूप महाग होतं, तर मग मी आपली गरज भागवायला पुरतं हे रोलर मागवलंय. हे असं ठेवायचं आणि याच्यावर बाईकचं रिअर टायर सेट करायचं, मग हे रोल होतंय. मग रिअर व्हील मॅन्युअली रोटेट करावं लागते हाताने, पण हे काही नसल्यापेक्षा असलेलं बरं आहे आणि खूप मजबूत क्वालिटीचं आहे. याचा वापर सध्यासाठी rear wheel cleaning, chain cleaning आणि चेन ल्यूब. खरं तर ह्या सगळ्या व्यतिरिक्त मी खाली आत्ता आलोय बॅक रेस्ट माउंट करायला. हे मी मागवलंय बापरे मोटो केअरमधनं.
आता मोटो टॉर्क आणि मोटो केअर हे दोन्ही मला एन एससाठी जेन्युन वाटले. मोटो टॉर्कमधून मी घेतलं इंजिन गार्ड, ते खूप क्लासिक आहे आणि प्रॉपर सूट होतोय एन एससाठी. कंपनी काय फालतू देते राव, एवढंसं दिले ते गार्ड. आता ऑल राईट, हे सगळं मी अनबॉक्स करतो, हळूहळू बसवतो सगळे पार्ट्स. तुम्हाला थोडा वेळ लागेल, जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवतो, बाकीचं फायनल रिझल्ट तर तुम्हाला दिसेलच. आवाज बघा नुसता आवाज. चालू करून बरेच दिवस झालेले, म्हटलं थोडंसं कोल्ड स्टार्टर करू. झालंय आता, लय आवाज करते हवा. अच्छा, टूल बॉक्स तर मी आजपर्यंत काढला नव्हता, आज जर काढून बघतो. हे बघा, यो सीटच्या मागे आहे टूल बॉक्स, रब्बर आहे जरा, आपण काढू याला. आठ महिने झाले हो, ओपन पण नाही केलं. आता या मेडिकल किटचा काही यूज तर होणार नाही, टूल बॉक्सचा काय तरी यूज होईल मेडिकल किटचा. आता काय करूया आपण, याच्यातलं जे नको आहे ते काढून टाकूया, एक्सपायर झालेलं, आणि नवीन घालून ठेवू शकतो आपण इथं. आता हा मी जो सेट मागाशी दाखवला त्यातला एकदम लास्ट नंबर लकीली बसतोय, त्याला बसूया आणि हे काढून बघूया, कारण दोन्ही शिंग काढायला लागणार, त्याशिवाय हा सेटअप इथं बसणार नाही. ह्याला एक छोटासा रॅक आहे, मग इथं बॅक रेस्ट येईल.
Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go.
चलो, कड़ी परिश्रम के बाद हमने सफलता हासिल की, काढले दोन्ही शिंग.
Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. Uh, to the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, uh, or the highway. And in the driveway is a nice range. Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip a switch and you can go and obtain anything you want, anything you
तर म्हणजे आता हा आहे पुढचा आठवडा. आता थोडंसं लयामध्ये यायला म्हणजे व्यवस्थित रुटीन लागेल, टाईम लागेल. आणि मी ते शूट केलेलं मागच्या आठवड्यात, आता हा पुढचा आठवडा आहे. तर बॅक रेस्ट पूर्णपणे टेस्ट झाली आहे. माउंट करायला थोडासा त्रास झाला कारण फिटिंग्स थोडे टाईट होते. तर आज मी अजून एक काहीतरी सेफ्टी रिलेटेड घ्यायला चाललो आहे, ते तुम्हाला होपफुल पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. या व्हिडिओ आपण एवढंच ठेवूया. थोडंसं परत रुटीनमध्ये यायला वेळ लागेल, जो का देखा जाएगा. तर नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye.
no, man, I still go. Go, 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 go.
काय लावू बघायला आता गाणं लावायचं आहे, मी कसं शूट करू आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ येत नाही. तुझ्यामुळे व्हिडिओ आहे ना.
To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, uh, or the highway.